नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे खात्यात पैसे आले. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस राज्यभरातून भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. राज्यातील महिलांची सेतू कार्यालयाचे आणि तहसील कार्यालयात गर्दी होत आहे. जुलै महिन्यापासून पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. दर महिना एक हजार पाचशे रुपये शासन देणार आहे. या योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहे. तांत्रिक पडताळणी केली जात आहे, त्यामुळे निवडक महिलांच्याच खात्यात एक रुपया जमा केला जाणार आहे. हा एक रुपयाही सर्व महिलांच्या खात्यात येणार नाही. तसेच हा सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा एक भाग असल्याचे महिला बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले. एक कोटीपेक्षा जास्त अर्ज. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत राबवण्याची जबाबदारी महिला व बाल विकास विभागाकडे आहे.
एक कोटी
कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. मात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत हा सर्व प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी तत्वावर काही निवडक अर्ज महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा करण्यात आहेत.
प्रायोगिक.
हा एक रुपया सन्मान निधी असून तांत्रिक पडताळणीचा भाग असणार आहे, असे अदिती तटकरे यांनी सांगितले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.